नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एका नवीन व्हिडिओमध्ये. आज बरोबर वाजल्यात 5 आणि आपण करतोय चालू. आता मस्तपैकी 4 वाजता उठलो आणि 5 वाजेपर्यंत रेडी झालो. आता CNG भरायचं आहे आणि करायचं आहे चालू. एक मिनटं गाडीपर्यंत जातो आणि मग करतो कंटिन्यू. मस्तपैकी केलंय चालू. आपण ट्रिप बी करूया 0 आणि बघू आता मुंबई लावून बसतो. मुंबई पडली तर चांगली गोष्ट होईल, अतिउत्तम. बघू आता काय होतंय. CNG भरतो सर्वप्रथम. मस्तपैकी CNG तर भरलाय. आता बसतो मस्तपैकी मुंबई लावून. पडली तर ठीक आहे, पडूनच तसं वाटतंय मला का तर आज शुक्रवार आहे, आज खूप जास्त चान्स असतात मुंबई पडायचे. बघू आता पडते का नाही. आता वाजले 8 आणि आपल्याला पडलेली आहे मुंबईची ट्रिप. आपण चाललोय कस्टमरला पिकअप करायला. कस्टमरला पिकअप करतो आणि मग कंटिन्यू करतो. आता आलोय मी इथं कस्टमरला पिकअप करायला, पण मला हे समजत नाही चहापेक्षा नेहमी किटलीच गरम काय असते. इथून अख्खा टेम्पो जाऊ शकतो, ट्रक जाऊ शकते, इतकी जागा आहे पुढं गाडी जायला. तरी मी वॉचमन म्हणतोय फोन करा त्यांना, किती वेळ लागणार आहे. आता म्हणजे काय कस्टमर येत आहे त्याच्या हिशोबाने 5 मिनिटच झालेत आणि तोवरच कस्टमर. आता साईडला मी गाडी दाबून लावलेली आहे, कसली बी गाडी इथून जाऊ शकते, तरी बी वॉचमनला दमच निघत नाही. वॉचमन म्हणतोय किती वेळ लागणार नाही तर बाहेर गाडी लावा. <laughs> म्हणजे आता काय सांगावा. <laughs> आता वाजले 10 वाजून 20 मिनिटं. मस्तपैकी आलोय फूड मॉलला. थोडाफार पाऊस लागला. आता नाश्ता वगैरे करतो आणि निघूया. आज अटल सेतूची ट्रिप होईल बऱ्याच दिवसानंतर. नरीमन पॉईंटला ड्रॉप आहे, लवकर जाईन, काय ट्रॅफिक वगैरे लागणार नाही. आता वाजले 12:30 आणि मस्तपैकी साऊथ मुंबईला ड्रॉप केलंय. आता थोडीशी जागा बघतो आणि थोडासा निवांत होतो. साऊथ मुंबईचा एक लय प्रॉब्लेम आहे भाऊ, पार्किंगला जागाच मिळत नाही कुठं, म्हणजे थांबायला सुद्धा जागा मिळत नाही आणि तसाच प्रॉब्लेम आहे. आता कुठंतरी जागा बघून थांबवतो निवांत. रिटर्नची ट्रिप पडना असं तर आज तर शुक्रवार आहे, तशी काही प्रॉब्लेम नाही यायला पाहिजे. 1900 रुपये दिले उबरनी. कस्टमर पण चांगले होते, काही अडचण नाही. एक नंबर कार्यक्रम झालाय. मित्रांनो, साऊथ मुंबईला चुकून नका येत जाऊ. गाडीला एक तर पार्किंग सापडत नाही. पार्किंग कशी बशी सापडली, पण मस्तपैकी एका गाड्यावरून डाळ खिचडी पार्सल आणली हो का इथं गाडीतच खातो. इतकी वाईट परिस्थिती आहे. 8 लाखाची गाडी, गाडीचा मालक आणि असं रस्त्याच्या कडेला कुठेतरी कोपऱ्यात लावून खातोय. लय वाईट दिवस आलेत, पण खावा लागतंय. साऊथ मुंबईला किती करोडोची गाडी असली ना तरी बी त्याच्यात एक ड्रायव्हर बसलेला असतो. नो पार्किंगमध्ये लावून जाऊ शकत नाही. सगळ्याची वाईट अवस्था आहे. आपण काय चीज आहे, पण चला ठीक आहे. आता वाजले तर किती, 1 वाजले असते. नाश्ता करतो आणि मग करतो चालू. ट्रिप तर काय पडा नाही, पण आता बघू, जेवण तर करतो आधी.
मला वाटलं मी गाडीत जेवतोय म्हणजे माझीच लय वाईट अवस्था आहे काय नो, पण समोर इनोवा क्रिस्टावाला आहे. I don't know की ड्रायव्हर आहे का मालक आहे स्वतः, पण <laughs> साऊथ मुंबईची ही वाईट अवस्था आहे की हॉटेल भेटत नाही, पार्किंग भेटत नाही. त्याच्यामुळं नाईलाजाने घरून डबा आणावा लागतो किंवा पार्सल आणावं लागतंय आणि गाडीतच जेवावं लागत आहे. <laughs> बघा मग तुमच्याकडे पैसे किती आहेत याची काहीच किंमत नाही साऊथ मुंबईमध्ये, का तर पार्किंगलाच जागा नाही. गाडी सोडून गेलं की लगेच 2 मिनिटात पोलीसवाला फाईन मारणार. <laughs> आता वाजले 2 आणि मला वाटतं CNG भरला पाहिजे, का तर इथं जवळपास CNG नाही. 6 किलोमीटर CNG 20 मिनटं दाखवतंय, पण मला वाटतं तिथं जाऊन भरतो. अर्धी टाकी CNG आहे बरं का गाडीत, पण म्हणजे गेली असती लोणावळ्याच्या पुढं पार. आणि मित्राचा फोन आला होता की लोणावळ्यात CNG pump online झाला आणि इथं 6 किलोमीटर जाऊस तर मला वाटलं लोणावळ्यात त्या फूड मॉलला थांबल्यावर भरून घेऊ, पण ट्रिप काय पडना आणि मला वाटतं भरलेला सोपा पडन. वरती पण जातो, खाल्ल्या साईडहून जरा ट्रिपा कमीच असतात बरं का. आणि इथं बऱ्याच गाड्या दिसतात पुण्याच्या. बघू आपण वर जातो थोडं, CNG पण भरतो आणि वरतीच वेट करतो. मंत्रालय. मित्रांनो, नवीन माणूस मुंबईला आल्यावर असा फसतो. मॅपमध्ये दाखवतोय समोरून युटर्न घ्या, पण तुम्हाला पुढचा सिग्नल दाखवतो मी, तिथं राईट टर्न अलाउड नाहीये. हे आता दिसते का नाही काय माहीत नाही, पण इथं राईट टर्न अलाउड नाहीये. जर मी इथून युटर्न घेतला की लगेच पोलीस अडवणार. आणि मुंबई पोलिसांना किंवा सगळ्या पोलिसांना मला विनंती आहे की तुमच्या जर क्षेत्रात असं काही होत असेल तर ती फसवणूक केल्यापेक्षा कमी नाही आहे. जर मॅपमध्ये युटर्न दाखवतोय आणि इथं समोर जर युटर्न अलाउड नाही असं येत असेल तर ते कुठं ना कुठं चुकीचं नाही आहे असं वाटत नाही आहे का? मस्तपैकी आलोय आता नागपाड्यामध्ये आलोय आणि CNG भरलाय. आता मस्तपैकी थांबलो इथं. आज लवकर पडेल अशी अपेक्षा करू शकतो, का तर शुक्रवार आहे आज. शुक्रवारचा एवढा त्रास होत नाही जनरली रिटर्न पडायला, पण बघू आता पडेल, पडेलच. हां, लाल लाल दिसतंय जसं काय लगेच ट्रिप पडन, पण ट्रिप काय वाजना बुवा. आता वाजले 3 वाजून 50 मिनटं. आपल्याला पडलेली आहे ट्रिप पुणे महर्षीनगर 2100 रुपयांनी. तर जाऊया कस्टमरला पिकअप करायला. 15 मिनटं दाखवते. कस्टमर थांबला तर बरं होईल. तसे थांबेल कस्टमर, इंटरसिटीचे कस्टमर एवढे लवकर कॅन्सल करीत नाहीत. बघू आता. अशा पद्धतीने आपण मुंबईमधून पिकअप केलेला आहे. इतका कंजेस्टेड एरिया होता की आपल्या दगडूशेठ गणपतीपाशी कसं गाडी आपण थांबवू शकत नाही, पिकअप करण्यासाठी वेट करू शकत नाही, तशी सिच्युएशन, एकदम कंजेस्टेड एरिया, ट्रॅफिक. आणि बरं तरी कस्टमर रस्त्यावरच होते. कस्टमर अगोदरच फोन केला होता मी की रस्त्यावर येऊन थांबा, ते पण रस्त्यावर येऊन थांबले होते. त्याच्यामुळं एकदम सुखरूप पिकअप झालं. नाही तर मला ट्रिप पडले त्यावेळेस दाखवत होतं 17 मिनटं पिकअप टायमिंग. म्हणलं तोपर्यंत कस्टमरने ट्रिप कॅन्सल नाही केली तर चांगली गोष्ट आहे. कॅन्सल झाली नाही ट्रिप, पण गर्दी खूप होती आणि असं वाटायचे की कॅन्सल होती का काय, उगाच चालू आहे मी आतमध्ये, पण कॅन्सल झाली नाही. पिकअप केला आहे, 4 तास दाखवतोय ड्रॉप टायमिंग. रस्ता मोकळाच आहे, काय जास्त ट्रॅफिक नाही. 4 तास दाखवतोय तरी पण महर्षीनगर पुणे ड्रॉप आहे.
आता वाजलेत 8:30 आणि आपले झाले 3941 रुपये. आता केलं इथं महर्षीनगरमध्ये ड्रॉप, मस्तपैकी चांगले कस्टमर होते, काही अडचण नाही. आणि ट्रॅफिक पण एवढं काही लागलं नाही. मुंबईमधून निघताना थोडं लागलं आणि पुण्यात पण थोडंसं लागलं. चला ठीक आहे, असू द्या. मस्तपैकी आता जातो घरी. पण आउटर स्टेशन असल्यावर जरा बरं वाटत राव, नाही तर लोकलमध्ये वाटच लागती. गेले ते दिवस, राहिल्या त्या आठवणी, गेले त्या रिझर्वेशन ट्रिपा, आता वाजत त्या डायरेक्ट ट्रिपा. जाऊ दे आता काय सांगता. विषय हा होता सांगायचा की मला एक सबस्क्रायबर मित्रांचा फोन येतो आलता सकाळी. बऱ्याच लोकांचा हा प्रश्न आहे की बुवा नवीन नवीन आपल्याला इंटरसिटी ट्रिपा कधी सुरू होतात आणि किती क्रायटेरिया असतो उबरचा. तर अगोदर 100 ट्रिपा अशा होत्या की 100 ट्रिपा झाल्या की आपल्याला कधी पण पडून जायची. पण आता बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे आमच्या 200 झाल्या, 300 झाल्या तरी ट्रिपा पडत नाहीत. तर तुम्हाला जर चेकच करायचे असेल तर 100 ट्रिपा झालं ना, तुम्ही काय करायचं, पुणे सिटीच्या बाहेर जायचं, म्हणजे कुठं बी खेड शिवापूरला किंवा चाकांच्या पुढं कुठं उरुळी कांचनमध्ये, आणि मित्राच्या मोबाईलमधून बुकिंग टाकायची कस्टमरच्या ॲपमधून आणि तुमचा मोबाईल जवळ ठेवायचा. ज्यावेळेस जवळपास एक पण गाडी नसते ना, त्यावेळेस जो ड्रायव्हर जवळ आहे ना त्याला ती बुकिंग जाते. ती बुकिंग जर तुम्हाला आली, इंटरसिटीची बुकिंग तुम्हाला आली तर समजून जायचं तुमचं इंटरसिटी चालू झालेलं आहे. आणि एकदा बुकिंग तुम्ही मारली, एक बुकिंग मारली इंटरसिटीची, मग रेग्युलर बुकिंग येत राहतात. पहिले बुकिंग मारायला जरा त्रास होतो, लवकर पहिली इंटरसिटी बुकिंग येत नाही. आणि एकदा आली की मग आपल्या रेग्युलर बुकिंग इंटरसिटीच्या येत राहतात. पण पहिल्या 100 बुकिंग झालं की आपल्याला लोकल 100 बुकिंग करावं लागायचे आणि मग इंटरसिटीच्या बुकिंग येत होत्या. पण आता गाड्या जेवढ्या झाल्यात ती आता काय 200-300 ट्रिपा झाल्या तरी उबर नवीन गाड्यांना बुकिंगच देत नाही. आणि ओलाचं तर त्याचं काही नियमच नाही. ओला नवीन गाड्यांचं आउटस्टेशन चालूच करीत नाही. माझं सुद्धा गाडी बदलली तेव्हापासून आउटस्टेशन बंद आहे, ती बंदच आहे. आणि त्यांना विचारलं ना कधी चालू होईल, ती म्हणते तसं काही नाही, त्यांच्या मनात आलं तर चालू करते, नाही तर नाही करू शकत. ओलावाले असं सांगतच नाहीत की कधी चालू होणार. ती म्हणते लोकल मारत राहा, होईन चालू. <laughs> काय सांगू. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि धन्यवाद. डिस्क्लेमर, हे माझे 3900 रुपये बघून कमाईचा अंदाज लावू नका. माझे काल 2000 2000च झालते आणि उद्या मला मुंबईची ट्रिप पडणच याची काही गॅरंटी नसते. मुंबईचं ज्यावेळेस राऊंड होतो त्यावेळेस चांगले पैसे होतात, पण कसं आहे की बा जर मुंबईची ट्रिप रिटर्न ट्रिप मला वेळेत नसती पडली तरी पण माझा दिवस फेल जाऊ शकला असता. त्याच्यामुळं असं योगायोग जुळून आला आहे आणि असं योगायोग जुळून आलेले लोक त्याचा अंदाज लावून चालतात की बाबा ह्याचे आज 39 झाले तर उद्या बी तेवढेच होते आणि परकाला बी तेवढेच झाले झाले असते. तर काल माझे 2000 रुपये झाले आणि उद्या किती होते हे काय सांगू शकत नाही. उद्या जर मुंबईची ट्रिप पडली तर चांगली गोष्ट आहे, नाही पडली तर उद्या बी 2000 होते. त्याच्यामुळं बॅक ऑफ the story पण जाणून घ्या आणि आज 4000 झालेत म्हणून उद्या बी होते याचा काय नियम नसतो. त्याच्यामुळे ही गोष्टी पण तुम्ही लक्षात ठेवा, एवढंच सांगायचं आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.